कोविड हॉस्पिटलमध्ये ड्युटी करणार का म्हणून नाक मुरडणारे अनेक असतील, परंतु रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून कोविड सेंटरमध्ये विनामोबदला स्वइच्छेने अविरत सेवा देण्यासाठी अमरावती जिल्हा परिषदेचे कर्मचारी आणि शिक्षक पुढे सरसावले आहे. तर येणाऱ्या पुढील पाच दिवसांकरिता सेवा देण्यासाठी कर्मचाऱ्यांची प्री बुकिंग देखील फुल झाली आहे. कोणते आहे हे कोविड सेंटर आणि का देतात कर्मचारी ही सेवा पाहूया, याबद्दलचा विदर्भ न्यूजचा सविस्तर वृत्तांत. जिल्ह्यातील कोरोनाबाधितांची संख्या मध्यंतरी काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली होती. अनेक रुग्णालयात पेशंटकरिता बेड उपलब्ध नव्हते. यामध्ये अनेकांची तारंबळ उडायची. ही परिस्थिती लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदच्या विश्रामगृहात कोविड सेंटर सुरू करण्याची युक्ती सुचली आणि एकवीस मेला याच विश्रामगृहात पंचवीस बेडचे कोविड सेंटर सुरू झाले. एसी रूम, स्वच्छता, सकाळचा नाश्ता, दोन वेळचे जेवण, चहा या योग्य नियोजनामुळे लवकरच हे कोविड सेंटर हाऊसफुल झाले आहे. जिल्हा परिषदेचे कर्मचारी आणि शिक्षक कर्मचारी तीन शिफ्टमध्ये या ठिकाणी आपली सेवा विनामोबदला देत आहेत.
आपण जिल्हा परिषद जिल्हा परिषद आणि शिक्षकांच्या आणि शिक्षकेतर कर्मचारी सगळ्यांनी मिळून काहीतरी समाजासाठी देऊ लागतो आणि त्या संकल्पनेतून एक असं एक ठरलं की जिल्हा परिषदचे जे रेस्ट हाऊस आहे, सध्या लॉकडाऊन असल्यामुळे ते नाहीतरी बंदच होतं, याचा आपण उपयोग करून आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तिथे आपली सेवा देऊन यामध्ये आपण लोकांना काही त्यातलं फुल नाही फुलाची पाकळी त्याप्रमाणे आपण आपली मदत करू शकतो का, या संकल्पनेतून ह्या आम्ही कोविड केअर सेंटर उभं केलेलं आहे. या सेंटरमध्ये जवळपास पंचवीस ते तीस रुग्णांना दाखल करण्याची इथं व्यवस्था आहे. या सेंटरमध्ये सगळे वातानुकूलित रूम्स आहे. स्वच्छतासाठी आम्ही कर्मचारी नेमलेले आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरसुद्धा माननीय पालकमंत्री महोदय आणि प्रशासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. आणि इथे छोट्या मोठ्या रुग्णांना काही अडचणी येऊ नये, काही त्यांचे बाहेरचे काही कामं आहे किंवा काही लॅबॉरेटरीचे काही रिपोर्ट्स आणायचे आहे किंवा एक्सरेसाठी न्यायचं आहे, सी टी स्कॅनसाठी कुठं न्यायचं आहे, तर त्यांना आपल्याला सुविधा आम्ही इथे कर्मचारी सगळे त्यांना मदत करतो. आणि इथे जे काही वेळोवेळी इथे आवश्यकतेप्रमाणे औषध उपलब्ध करून द्यायचं आहे किंवा इतरही काही कामं असले तर त्यासाठी आमचे कर्मचारी रोटेशन पद्धतीने तीन शिफ्टमध्ये इथं उपलब्ध असतात, दोन दोन कर्मचारी, आणि त्या पद्धतीने इथे आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे.
या कोविड सेंटरमध्ये सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांनी स्वइच्छिक स्वरूपात आर्थिक मदत एकत्रित करून रुग्णांना चहा, नाश्ता, व्हेज, नॉनव्हेज जेवण देण्यात येत आहे.
Amravati शहराला सेवेचा वारसा लाभला आहे. संत गजानन महाराजांच्या शेगाव येथील संस्थांमध्ये ज्याप्रमाणे भाविक सेवा देतात, अगदी त्या प्रकारची सेवा आपण या ठिकाणी देत आहोत, अशी प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
मी सुनील कुकडे. गेल्या एक महिन्यापेक्षा जास्त दिवसापासनं आम्ही ही सर्व मंडळी, विशेषतः शिक्षक, शिक्षिका, सर्व जिल्हा परिषदचे कर्मचारी, सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय अधिकारी यांच्या प्रेरणेतून जीव वाचवा ही प्रेरणा एक आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि ही प्रेरणा निर्माण होण्यासाठी या महाराष्ट्राचा आद्य दैवत पंढरपूरचे पांडुरंग, शेगावचे श्री संत गजानन महाराज यांच्या इथे जे काही सेवाभावी लोक काम करतात त्या सेवा भावनेतून आपल्याला खऱ्या अर्थाने इथं आम्हाला प्रेरणा मिळालेली आहे. आणि त्या प्रेरणेतून हा एक लहानसा प्रयोग सर्वांच्या संमतीनं, सर्वांच्या विचारातून आम्ही हे सर्व घडवून आणण्याचा प्रयत्न करतो आहे.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून कर्मचारी या कोविड सेंटरवर अविरत सेवा देत आहेत. कोरोना काळामध्ये समाजाचं देणं म्हणून अनेक जण मदत करीत आहेत. याचाच एक भाग म्हणून आपण शासकीय कर्मचारी म्हणून अविरत सेवा देत आहेत आणि यामुळेच आत्मिक समाधान मोठ्या प्रमाणात मिळत असल्याचं सेवेकरांनी सांगितलं आहे.
आपल्याकडे कोविड हा प्रादुर्भाव फार फार पसरलेला आहे आणि दुसरी लाट फार भयंकर आहे. त्यामध्ये Amravati जिल्हा खास सगळीकडे गाजवून आला आहे आणि त्यातल्या त्यात कसं आमच्या ड्युट्या जनरली नसल्यासारख्या असल्यामुळे आम्हाला असं वाटलं कुठंतरी सेवा द्यावं, कुठंतरी आपणही त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं आणि आमचे सर्व मि मित्रमंडळी आणि सर्व सोबती यामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे त्यांच्यासोबतच आम्हालासुद्धा असं वाटलं की आम्ही पण तिथं सेवा द्यावं आणि सेवा दिल्यानं तेवढाच त्यांना हातभार होईल, कारण प्रत्येकजण कोणीतरी पैशानं कशा वेगळ्या पद्धतीनं मदत करत आहे. आणि आम्ही एक प्रशासनाचा भाग असल्यामुळे आणि जिल्हा परिषद म्हटलं की आमची सेवाभाव तिथं अस असणं गरजेचं आहे. आणि सेवा दिल्यानंतर जे इथं समाधान समजा आज मला वाटतं आहे की मी इथं आलो, तुम्ही एक प्रश्न केला होता की बा लोकं बरेच भीतात त्यासाठी, पण आपण सावधगिरीनं सगळ्या गोष्टी जर पाडल्या तर आपल्यालासुद्धा त्या पद्धतीनं सेवा देता येईल आणि यासाठी आम्ही सर्व इथं सेवा द्यासाठी आलेलो आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.